आपल्या जिल्ह्याचे नाव काय आहे?
यवतमाळ.
आपण कोणत्या विभागात राहतो?
अमरावती.
आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत?
देवेंद्र फडणवीस.
एकूण खंड किती आहेत?
सात.
आपण कोणत्या खंडात राहतो?
आशिया.
आपल्या देशाचे नाव काय आहे?
भारत.
क्रिकेटमध्ये किती खेळाडू असतात?
अकरा.
भारताची राजधानी कोणती आहे?
दिल्ली.
असा कोणता प्राणी आहे जो आयुष्यभर झोपत नाही?
मुंगी.
छत्रपती संभाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते?
सईबाई.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते?
सईबाई.
भारताचे राष्ट्रीय फुल कोणते?
कमळ.
भारताचे राष्ट्रीय फळ कोणते?
आंबा.
भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
वाघ.
भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
आपल्या भारताचे राष्ट्रगीत कोणते?
जनगण मन.
आपल्या भारताचे राज्यगीत कोणते?
जय जय महाराष्ट्र माझा.
आपण कोणत्या राज्यात राहतो?
महाराष्ट्र.
भारताचे पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
तुझे पूर्ण नाव काय?
अभिषेक ज्ञानेश्वर काळे.
आणखी एकदा सांग.
अभिषेक ज्ञानेश्वर काळे.
तुझ्या शाळेचं नाव काय?
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा धनरसा.
Very good, very good.